Shree swami samarth. नमस्कार सर्वांना. Shree swami samarth krupa या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. नवरात्र आणि दसरा झाला की सर्वांना वेध लागतात ते येणाऱ्या कोजागिरी पौर्णिमेचे. कोजागिरी पौर्णिमा म्हणजेच शरद पौर्णिमा हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा सण आहे, जो अश्विन महिन्याच्या पौर्णिमेला साजरा केला जातो. तर अश्विन शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथी जी असते ती कोजागिरी पौर्णिमा, जिला शरद पौर्णिमा म्हणूनही ओळखलं जातं. या दिवशी रात्री ठीक 12 वाजता आपण माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची पूजा करतो. याला छोटी लक्ष्मी पूजन असंही म्हटलं जातं. तर या कोजागिरी पौर्णिमेच्या अगोदर आपल्याला आपल्या देवघरासाठी काही वस्तू, काही गोष्टी आणायच्या आहेत. या वस्तू आपल्याला आपल्या देवघरामध्ये कायमस्वरूपी स्थापित करायच्या आहेत. ज्यांच्या घरामध्ये आर्थिक अडचणी आहेत, घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहत नाही, कष्ट करूनही यश मिळत नाही, घरात आजारपण आहे किंवा इतर कोणतेही प्रॉब्लेम असतील, तुमचा एखादा उद्योग व्यवसाय असेल तर तो समृद्ध व्हावा, त्यात वाढ व्हावी, नोकरीमध्ये प्रमोशन मिळावं, आपल्या घरात सुखसमृद्धी यावी, लक्ष्मी यावी, यासाठी आपण जे कष्ट करतो, जी मेहनत करतो त्याला नशिबाची साथ मिळावी असं तुम्हाला वाटत असेल तर आपल्याला येत्या कोजागिरी पौर्णिमेच्या अगोदर आपल्या देवघरामध्ये अतिशय महत्त्वाच्या ज्या काही वस्तू आहेत, काही गोष्टी आहेत ज्या आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये असायला हव्यात, अशा काही वस्तू आपल्याला कोजागिरी पौर्णिमेच्या अगोदर घेऊन यायच्या आहेत. तर या वस्तू कोणत्या आहेत, तसेच यंदा 2025मध्ये कोजागिरी पौर्णिमा 2 दिवस आलेली आहे. सोमवार 6 ऑक्टोबर 2025 आणि मंगळवार 7 ऑक्टोबर 2025 या 2 दिवशी पौर्णिमा आहे. त्यामुळे नक्की कोणत्या रात्री आपल्याला कोजागिरी पौर्णिमेची पूजा करायची आहे आणि प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला आपण जो सत्यनारायण करतो तो आपल्याला कधी करायचा आहे, याच माहितीबाबतचा आपला आजचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ संपूर्ण पहा म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर येत्या 6 ऑक्टोबर 2025 रोजी सोमवारी कोजागिरी पौर्णिमा आलेली आहे. या पौर्णिमेला शरद पौर्णिमा असं देखील म्हटलं जातं. तर सर्वप्रथम आपण कोजागिरी पौर्णिमेची तिथी कधी सुरू होते आणि कधी संपते हे पाहूया. तर कोजागिरी पौर्णिमेची जी काही तिथी आहे ती 6 ऑक्टोबर 2025 रोजी दुपारी ठीक 12 वाजून 23 मिनिटांनी सुरू होईल. म्हणजेच सोमवारी 6 ऑक्टोबर रोजी दुपारी 12:30 वाजता पौर्णिमा तिथीला सुरुवात होईल आणि ही तिथी दुसऱ्या दिवशी म्हणजे मंगळवारी 7 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 9 वाजून 18 मिनिटांपर्यंत असणार आहे. त्यामुळे कोजागिरी पौर्णिमेला माता लक्ष्मीची भगवान विष्णूंसह जी आपण पूजा करतो ती पूजा आपल्याला 6 ऑक्टोबर रोजी रात्री 12 वाजता करायची आहे. कारण पौर्णिमा तिथी 7 तारीखला सकाळी 9 वाजून 18 मिनिटांनी संपणार आहे. पण ही पौर्णिमा तिथी 7 तारीखचा सूर्योदय पाहणार आहे. हिंदू धर्मात उदय तिथीला महत्त्व आहे, त्यामुळे उदय तिथीनुसार आपण 7 तारीखला दिवसभर पौर्णिमा तिथी असल्याचं मानणार आहोत, समजणार आहोत.
पण कोजागिरी पौर्णिमेला जी आपल्याला माता लक्ष्मीची भगवान विष्णूंसह पूजा करायची आहे ती पूजा आपल्याला पौर्णिमा तिथी सुरू असताना करायची आहे. त्यामुळे कोजागिरी पौर्णिमेची पूजा सोमवारी 6 ऑक्टोबर रोजी रात्री 12 वाजता करायची आहे, कारण त्यावेळेला पौर्णिमा तिथी सुरू असणार आहे आणि उदय तिथीनुसार आपण 7 तारीखला पौर्णिमा असल्याचं मानणार आहोत. पण प्रत्यक्षात 7 तारीखला सकाळी 9:18 पौर्णिमा तिथी संपणार आहे. आणि प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला जो आपण सत्यनारायण करतो तो तुम्हाला 6 तारीखला सोमवारी 6 ऑक्टोबरला संध्याकाळी प्रदोष काळात करायचा आहे. ज्यांना प्रदोष काळात सत्यनारायण करणं शक्य नसेल त्यांनी सोमवारी पौर्णिमा तिथी सुरू झाल्यानंतर म्हणजे सोमवारी दुपारी 12:23 ते पौर्णिमा तिथी संपेपर्यंत कधीही सत्यनारायण केला तरी चालणार आहे. पण प्रदोष काळ हा सत्यनारायण पूजेसाठी अतिशय उत्तम असतो. आता काही कारणाने जर तुम्हाला 6 तारीखला सत्यनारायण करणं शक्यच झालं नाही तर तुम्ही 7 तारीखला देखील संध्याकाळी सत्यनारायण करू शकता, कारण पौर्णिमा तिथी 7 तारीखचा सूर्योदय पाहणार आहे आणि ती दिवसभर मान्य असणार आहे. त्यामुळे काही कारणाने जर तुम्हाला 6 तारीखला सत्यनारायण करणं शक्य झालं नाही तर 7 तारीखला सुद्धा तुम्ही संध्याकाळी सत्यनारायण करू शकता. मात्र कोजागिरी पौर्णिमेला जी आपण रात्री पूजा करतो, माता लक्ष्मीची भगवान विष्णूंसह चंद्रदेव, इंद्रदेव आणि कुबेरदेव यांची जी आपण पूजा करतो ती पूजा आपल्याला 6 ऑक्टोबरला रात्री 12 वाजताच करायची आहे. या दिवशी रात्री 12 वाजेपर्यंत कोण जागरण करत आहे, कोण कोण जागं राहून पूजा करत आहे, सेवा करत आहे हे पाहण्यासाठी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू पृथ्वी तलावर भ्रमण करत असतात. आणि कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री जे कोणी आनंदात रमत खेळत जागरण करतात आणि त्यानंतर माता लक्ष्मीची भगवान विष्णूंसह चंद्रदेव, इंद्रदेव आणि कुबेरदेव यांची पूजा करतात, सेवा करतात, त्यांच्यावर प्रसन्न होतात, त्यांना भरभरून आशीर्वाद देतात. ही पूजा करण्यासाठी आपल्याला काही वस्तू लागतात. त्या कोणत्या वस्तू आहेत? या वस्तू आपल्याला अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी अतिशय फायदेशीर ठरणार आहेत. अशा वस्तू कोणत्या आहेत हे आता आपण जाणून घेणार आहोत. कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री आपण माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांच्या एकत्रित फोटोची पूजा करत असतो. आता बऱ्याच जणांकडे माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचा एकत्रित फोटो असेलच, पण ज्यांच्याकडे असा फोटो नाही आहे त्यांना ज्यांना नवीन फोटो घ्यायचा आहे तर त्यांनी काय करायचं, त्यांनी कोणता फोटो घरात आणायचा आहे? तर बघा, तर श्रीहरी विष्णू जे आहेत ते समुद्रामध्ये शेषनागावरती विश्राम करत आहेत, निद्रावस्थेत आहेत आणि माता लक्ष्मी त्यांच्या पायाजवळ बसली आहे आणि त्यांचे पाय चेपत आहे. हा फोटो आणायचा आहे. खरं तर हा फोटो प्रत्येकाच्या देवघरात असायलाच हवा, पण ज्यांच्याकडे ऑलरेडी फोटो आहे त्यांनी कोणताही बदल करायची गरज नाही, पण ज्यांच्याकडे फोटो नाही त्यांनी असाच फोटो घ्यायचा आहे आणि या फोटोची त्यांनी कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री पूजा करायची आहे. यानंतरची दुसरी वस्तू म्हणजे श्रीयंत्र. माता लक्ष्मीचं हे आसन आहे.
त्यामुळे ज्या घरामध्ये श्रीयंत्र असतं त्या घरामध्ये माता लक्ष्मी अखंड वास करते आणि अष्टलक्ष्मीचा वास या श्रीयंत्रावरती असतो. आणि वर्षभरात बरेच असे सण येतात, जसे की चैत्र नवरात्र, शारदीय नवरात्र, दर महिन्याची पौर्णिमा यासारख्या बऱ्याच सणांच्या वेळेस आपण श्रीयंत्रावर कुंकुमार्चन ही सेवा करत असतो. यासाठी आवर्जून आपल्या देवघरात श्रीयंत्र स्थापित करायचे आहे. आता यानंतरची तिसरी वस्तू म्हणजे कमळगट्ट्याची माळ. आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी ज्या सेवा करतो ना, त्या आपल्याला कमळगट्ट्याच्या माळेवर करायच्या असतात. विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, कुबेर मंत्र या सेवा जर आपण कमळगट्ट्याच्या माळेवर केल्या तर आपली आर्थिक समस्या, आपली आर्थिक अडचण दूर होण्यास मदत होते. आपल्या डोक्यावर जर कर्ज असेल तर तो कर्जाचा भार हलका होण्यासाठी या सेवा अतिशय प्रभावी मानल्या जातात. कमळगट्ट्याची माळ ही कमळाच्या बियांपासून बनवलेली असते, त्यामुळे श्रीयंत्रावर ठेवण्यासाठी सुद्धा ही माळ आपल्याला हवी असते. यानंतर जी वस्तू आपल्याला लागणार आहे ती म्हणजे कुबेर यंत्र. श्रीयंत्राच्या जोडीला आपल्या देवघरामध्ये कुबेर यंत्र देखील असायला हवं. कुबेर यंत्र सुद्धा लक्ष्मी प्राप्तीसाठी अतिशय फायदेशीर मानलं जातं. यानंतरची जी वस्तू आहे ती म्हणजे 7 पांढऱ्या कवड्या. कवड्या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. ज्यांच्या देवघरात कवड्या असतील त्यांनी आणायची गरज नाही, पण ज्यांच्याकडे नसतील त्यांनी आवर्जून 7 पांढऱ्या कवड्या आणायच्या आहेत. पांढऱ्या कवड्याच आणायच्या आहेत. या पांढऱ्या कवड्या हळदीच्या पाण्याने पिवळ्या करून घ्यायच्या आहेत. या पांढऱ्या कवड्या तुम्हाला देवघरात स्थापित करायच्या आहेत. या ज्या काही वस्तू आहेत ज्या आपल्याला लक्ष्मी मातेची पूजा करण्यासाठी लागत असतात, या सगळ्या अतिशय प्रभावी वस्तू आहेत. या सर्व वस्तू आपल्याला कोजागिरी पौर्णिमेची पूजा करण्यासाठी लागणार आहेत. या सर्व वस्तूंची येणाऱ्या कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री आपल्याला पूजा करायची आहे. आपली आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी, उद्योग व्यवसायात बरकत येण्यासाठी, आपण जे कष्ट करतो, मेहनत करतो त्याला नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपण ज्या लक्ष्मी प्राप्तीच्या सेवा करतो त्यासाठी या वस्तू आपल्या देवघरात असणं आवश्यक आहे. लक्ष्मी प्राप्तीच्या ज्या काही आपण सेवा करतो, मंत्र म्हणतो, जप करतो, यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते, भगवान विष्णू प्रसन्न होतात, भरभरून आशीर्वाद देतात. याचा अर्थ असा नाही की यामुळे तुम्हाला अचानक धनलाभ होईल, तुम्हाला लॉटरी लागेल. तर याचा अर्थ असा की तुम्ही जे काम करत आहात ना, तर त्याला योग्य मार्गावर नेण्याचं काम, त्याला योग्य दिशा दाखवण्याचं काम. तुमच्यासमोर अनेक संधी आल्या तर त्यातील योग्य ती संधी निवडण्याची बुद्धी ही तुम्हाला तुम्ही केलेल्या सेवांमधून मिळत असते. तुम्ही ज्या सेवा करताना त्या सेवांचं हे फळ असतं. तर या ज्या वस्तू सांगितल्या आहेत या वस्तू तुम्ही नक्कीच घेऊन या आणि येत्या कोजागिरी पौर्णिमेला या वस्तूंची तुम्ही पूजा करा, या वस्तूंवर सेवा करा. बघा, तुम्हाला नक्कीच 100% याचा फायदा होईल. ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत. Shree swami samarth.